साठी लक्ष्मणराव
या मोर्चानंतर काय परिणाम म्हणजे चांगले परिणाम काय घडला?
हा?
चांगले परिणाम घडावा म्हणून हा मोर्चा आहे.
हा नाशिककरांचा मोर्चा झाला आता.
तुमच्यावर अवलंबून आहे आता, तुम्ही प्रचार करता मदत,
सत्ता त्यांच्या हातात.
भयमुक्त नाशिक
तुम्ही मदत केली पाहिजे असं
तुम्ही बा तुम्ही बारा तारखेला राहणार आहे का? तुम्हाला धंदा नाशिककरांचा मोर्चा झालेला आता सर्व सामान्य जनतेचा मोर्चामध्ये उतरणार आहे.
सगळे सत्ताधारीमध्ये गेले पाहिजे.
हा.
याच मोर्चाच्या निमित्ताने येऊ घातल्या निवडणुकीला लोकांच्या मिळवण्याचा प्रयत्न आहे.
लोक त्या मोर्चात आता सहभागी होत.
स्वतःहून येत आहेत. आता बिराडसाठी बसले, दीड महिना झाली मंडळी बसले.
पूर्ण झोपडपट्टीचे
शहरातल्या तुमच्या ज्या स्लम आहेत त्यातले लोक स्वतःहून येत आहेत. ते सांगताय की आम्ही आम्ही येतोय, पाणी नाहीये. संपूर्ण या महापालिकेचं वाटोळ या मंडळींनी केलं. आठ वर्ष झाले, साडेआठ वर्ष झाले, साडेतीन वर्ष निवडणुका नाहीये. शहरामध्ये खड्ड्याचं साम्राज्य आहे, पाणी मिळत नाहीये. महापालिकेवर सतत मोर्चे निघतात. लोकप्रतिनिधीच्या काळात निघाले का हो? नाही निघाले. मग हे जनतेचे प्रश्न मांडायचे कोणी? आम्ही विरोधी पक्षात आहे आणि आमचं ते काम आहे, त्या त्या पद्धतीने आम्ही मांडतोय.
आता आता आंदोलन आहे.
भाजपचे माजी नगर
मिळालेली नाही, पालकमंत्री मिळावा ही देखील मागणी या मोर्चाच्या निमित्ताने असणार आहे का?
नाही नाही, आमचा काही संबंध नाही. उलट आम्हा त्या प्रश्न मुख्यमंत्र्यांचा शासनाचा, त्याच्यात आमचा काही संबंध.
शहरातला खड्ड्यांचा प्रश्न गंभीर झालेला आहे. मात्र जेव्हा गिरीश महाजन आले त्यांनी सांगितलं की मी
कमी राहू द्या ना, असे मुक्कामी येतच राहत ना, तर राहा जरा दोन दिवस.
त्यांचे मुक्कामीच राहणार आहे इथं. असे दररोज येतातच ना, दोन राऊंड.
शहराला पालकच नाहीये. या शहरामध्ये पालकमंत्री म्हणून भानगडी आहे, पालकच नाही कोण ठरावं म्हणून बाहेरची माणसं येतात. तुम्ही नाशिक महापालिकेत पाहिलं, परसेवेचं राज्य आहे. महापालिकेतले अधिकारी बाजूला आणि परसेवेतले अधिकारी, तसेच मंत्री सुद्धा परसेवेतूनच आले नाशिक.
शहराला वालीच राहिलेली नाहीये.
तुमच्या जन आक्रोश मोर्चाला ते कोणी नेते येते ते अजून फायनल नाही. सध्या तरी स्थानिक पातळीवर आहे, पण स्थानिक इथे काही पदाधिकारी पण आलेले नाही. राष्ट्रीय नेते तुमचे विनायक पांडे नाही येतात.
झालं, माझं बोलणं झालं.
येत आहेत, फोन झाला.
येत
आता तिकडे निदर्शन आहे, तिकडे गेल्या.
त्यांच्या त्यांच्या इथे एक दत्ता नवले एक्सपायर झाला ना त्यांच्या इथे.
तिथे निदर्शन आहे, तिथे काही कार्यकर्ते
ओके. ते मोदीच्या ठिकाणी होते.
सुधीर कुलकर्णींना चांगलं
Thank you.
Nashik करण्यासाठीच निघालो आम्ही. आता जर नगरसेवक कोयते घेऊन मरण करायला लागले त्यांना जाब कोणी विचारायचं? हा जाब विचारण्यासाठीच तर उद्याचा बाराचा मोर्चा आहे. तुम्ही मला सांगा, या शहरातले पोलीस कमिशनर पासून सगळे कायदा आणि सुव्यवस्थेला कुठंही याच्यामध्ये हे पडत नाही त्यांचं. जर एवढ्या मोठ्या पद्धतीने पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस सहा महिन्यामध्ये खून होत असतील, Maharashtra चा रेकॉर्ड आहे.
त्या नाशिककडे बघायचं कोणी? आम्ही ज्या ज्या मंडळींना हे करतोय, फिरतोय, सगळे तेच म्हणते आपल्याकडे लक्ष नाही कोणा. लक्ष कुठं? वेगवेगळ्या समाजामध्ये भांडणं लावणं, आरक्षणावर भांडणं लावणं, त्याच्याकडे जनतेचं लक्ष वळवणं. ठेकेदार बसलेत, किती हजार कोटीचे त्यांना बिल नाहीये सर्वीकडे. आज मी तुम्ही बघा, आता तिथं बी तुम्ही जागा, आज बी मोर्चा आहे.
जनसुराज्य कायदा कायदा सांगा, जनसुराज्य.
सध्या
आता आज आमचे निदर्शन आहे.
जनसुराज्य.
जनसुराज्य त्या कायद्याचं त्यांनी अंमलबजावणी केली, त्याच्या विरोधात आम्ही हे आज बी निदर्शन आहे. त्यामुळे पक्ष कुठं थांबलेला नाही. आम्ही विरोधी पक्षात आहे, आमचं काम आहे जनतेचा प्रश्नाला आवाज उठवणं, जनतेचा आक्रोश सत्तेपर्यंत पोहोचवणं.
तुमच्या जना.
तुमचं मागणं आहे.